हिंगोलीच्या औंढा नागनाथ तालुक्यातील वडद गावातील प्रल्हाद माधवराव नेवल या शेतकऱ्यावर अन्याय होताना पाहायला मिळतोय. भूमी अभिलेख कार्यालयातील नकाशावर कोणताही रस्ता असल्याची नोंद नसताना प्रल्हाद नेवल या शेतकऱ्याच्या शेतजमिनीतून रस्ता काढत तहसील प्रशासनाने आमच्यावर अन्याय केलाय असा आरोप करत प्रल्हाद नेवल या शेतकऱ्याने नाराजी व्यक्त केली आहे. औंढा नागनाथ तहसील कार्यालयाने दिलेल्या निर्णयावर नाराजी व्यक्त करत प्रल्हाद नेवल यांनी वसमत उपजिल्हाधिकारी यांच्याकडे अपील सादर केले. सदरील प्रकरण न्यायप्रविष्ट असताना सुद्धा त्यांच्या शेतातून वाट काढत शेतातील पिकांचं आणि इतर झाडांचं नुकसान करत त्यांच्या शेतातून हा रस्ता करण्यात आलाय. त्यामुळे शेतकरी प्रल्हाद नेवल यांच्यावर अन्याय होताना पाहायला मिळतोय. प्रचंड प्रमाणावर पिकांचं आणि वृक्षांचं नुकसान केल्यामुळे त्यांचं मोठं आर्थिक नुकसान देखील झाले. त्यामुळे शेतकरी प्रल्हाद नेवल यांनी आता प्रशासनाला आमरण उपोषणाचा इशारा दिलाय. आमच्यावर अन्याय झालाय आणि आम्ही अपील देखील केले आणि पण तुम्ही रस्ता आमच्या शेतातून का केला असं म्हणत आता प्रल्हाद नेवल आणि त्यांचा मुलगा यांनी कुटुंबासहित जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणाचा इशारा दिलाय.
प्रल्हाद माधवराव नेवल, वडद. हे माझं शेत आहे. माझ्या शेतातून पाणी अडवून वळण म्या काढलेले स्वतः आणि जबरदस्तीने मारहाण करून आम्हाला मंडळाधिकारी, तहसीलदार साहेब, पाच सहा पोलीसवाले येऊन यांनी जबरदस्तीने रस्ता काढला. आणि मग आता हे आमचं काही चालत नाही, इलाजच नाही ना.
ठीक आहे.
हा, मुद्दामच केली साहेब. आमचं पहिलं पाणी होतं ना वाहतं, वळण होतं, वळण तिकडं फोडून फुटलं.
सर, आमच्या वडिलांना वळण काढलेलं.
वळण फुटलं, वळण फुटल्याच्या रस्त्याने कोरडं राहिले. मग याच्या वागू लागले, त्याचा विचारच केला नाही. इकडून पाणी येतं साहेब, कमरेत पाणी वाहते वावरात. त्याच्यासाठी आम्ही वळण काढलो होतो आडवं. मग त्याच्यातलं आमच्या चुलत्यानं जमीन विकल्यामुळं त्याने काय पाहिलंच नाही घेणार.
काय वाटते तुम्हाला, तुमच्यावर अन्याय व्हायला का?
हा, अन्याय व्हायला साहेब आमच्यावर.
सर.
आणि पुन्हा त्याला जर जॉब विचारला तर आमच्या मारहाण करायलेत. झाडं तोडायचा अधिकार आहे का तुम्हाला? इथून रस्ता आहे का? आम्हाला काहीतरी द्या लेखी. ते बी देईना, तर आमची बाजूही मांडीनात, सरळ सरळ आमच्या अन्याय करायलेत.
काय मूळचं प्रकरण?
मूळचं प्रकरण आहे, हे पूर्वी नाला होता. ते म्हणतात आम्ही आदेश दिला आहे. आमच्याकडं असा आदेश आहे की आम्ही तुमच्या वावरातून सिमेंट रस्तासुद्धा करायचा अधिकार आहे. आम्ही म्हणलं सिमेंट रस्ता करायचा अधिकार आहे तर मग आम्हाला तुम्ही लेखी द्या, काहीतरी द्या. पण ते आमचं म्हणणं ऐकत नाहीत. सरळ सरळ आमच्या अन्याय करून हे रस्ते हे करतात.
बरं, सध्या काय तुम्ही अपील केलंय का?
अपील केलं आहे आम्ही, SDM साहेबाकडे अपील आहे. असं प्रकरण झालं की SDM साहेबाकडे अपील केल्याच्या नंतर जे खल्ला साहेब होते पहिले, ते दिल्लीला गेल्याच्या नंतर त्यांच्या मीटिंग चालू होती काहीतरी, त्याचं प्रोसिजर, ते गेल्याच्या नंतर ते थोडं पेंटिंगमध्ये राहिलं. माने साहेब आल्याच्या नंतर माने साहेबाला आम्ही भेटलो. ते म्हणले लवकरात लवकर याच्यावर निर्णय घेऊ, पण आता का निर्णय घेतला नाही तोपर्यंत आमचं भरपूर नुकसान झालेलं आहे.
तर या रस्त्याचा जर न्याय नाही मिळाला तर आम्ही सर्व कुटुंब आमरण उपोषण जिल्हाधिकारी कार्यालयाला करणार. निवेदन आम्ही देणार आहेत. उद्याच्याला आमचं निवेदन देणारच आहेत. आम्ही लिहिलेलं आहे, सर्व प्रोसिजर करून बसलेलो आहोत. आम्हाला जर नाही भेटला तर आम्ही आमरण उपोषण करणार आणि त्याच्याही पुढे जर नाही भेटला तर आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयावर आत्महत्या करणार.
त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये प्रल्हाद नेवल या शेतकऱ्याला न्याय मिळणार का हे पाहावं लागणार आहे. सदरील प्रकरण हे वसमतच्या उपजिल्हाधिकारी यांच्या कार्यालयामध्ये न्यायप्रविष्ट आहे.